रमाबाई आंबेडकर कन्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा झाला. उत्साह, आनंद आणि परंपरेचे रंग अनुभवायला मिळालेत. या सोहळ्यात विद्यालयातील सर्व विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. हम किसी से कम नहीं या जोशपूर्ण घोषणांनी विद्यालयाचा परिसर दणाणून गेला. इयत्ता 10वी व 12वीच्या विद्यार्थिनींनी परफेक्ट थर लावून दहीहंडी फोडली आणि आपल्या आत्मविश्वासाची झलक दाखवली. या क्षणी संपूर्ण विद्यालय आनंदात हरखून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य सौ रुपाली जोपुळकर आणि पर्यवेक्षिका सुमंगला शिंदे यांनी मार्गदर्शन केले, तर सांस्कृतिक प्रमुख श्रीमती सुनीता काकड यांनी उत्कृष्ट नियोजन केले. तसेच Bodke sir, Pande sir, Savkar sir, Bhoye sir, Gare sir, Gosavi sir, Kare तसेच बागुल, श्रीमती गवळी आणि संपूर्ण शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मनापासून सहकार्य केले. रमाबाई आंबेडकर विद्यालयाचा हा दहीहंडी उत्सव परंपरेसोबतच विद्यार्थिनींच्या एकतेचा, आत्मविश्वासाचा आणि जोशाचा अद्भुत संगम ठरला.